विजयी संकल्प मेळावा यासाठी उपस्थित राहिलेलो आहोत. विजयी संकल्प मेळावा म्हणजे आपल्याला विजय मिळवायचाच याचा संकल्प आज आपल्याला इथे करायचा आहे. आपल्याला विजय मिळणार यात दुमत नाही, शंभर टक्के म्हणजे काळ्या दगडावरची रेघ आपल्याला विजय मिळणारच आहे. त्याचा मी कारणही तुम्हाला सांगते इथे. तुम्ही आता इथं उपस्थित असलेले सर्व उमेदवार बघा, सर्व उमेदवारांकडे तुम्ही नीट निरखून बघा, सगळेच्या सगळे उमेदवार सुशिक्षित आहेत, सुसंस्कृत आहेत. सगळे उमेदवार तुम्ही इथे पारखून घ्या, सगळे जण शिकलेले आहेत. त्यांना काय याच्यामध्ये मी स्वतः असेल आणि अजून आमच्या विद्याताई असतील, दोघांनी दोघींनी कायद्याचं शिक्षण घेतलेले आहेत. आपल्या स्वतः अभि इथे बी एस सी झालेले आहेत, तसेच सगळेच्या सगळे ग्रॅज्युएट झालेले आहेत आणि उच्च शिक्षित आहेत. तसेच आपल्या पंढरपूरच्या भावी नगराध्यक्ष सुद्धा स्वतः बी डी एस झालेले आहेत, डॉक्टर आहेत त्या दातांच्या. तर अशा सर्व सुशिक्षित लोकांचा मिळून आपण इथे एक आघाडी तयार केलेली आहे. आणि आपल्याला माहिती आहे की आपल्याला इथे राजकारण नाही करायचं, आपल्याला समाजकारण करायचंय, आपल्याला काम करायचंय ते समाजासाठी. काही मिळवण्यासाठी आपल्याला नगरपालिकेत जायचं नाही. मागचे पाच वर्ष पण आम्ही तिथे नगरपालिकेत जाऊन आलो, पण कुणीही हात बोट वर करून सांगावं, बोट करून सांगावं की आम्ही तिथे काही मिळवण्यासाठी गेलो होतो का? नाही. आम्ही फक्त, मी माझ्यापुरतं बोलते, मी असो, सोमाभाऊजी असतील, सगळे सोमनाथ माळी असतील, आम्ही जे पण गेलो होतो तिथे, अनिल बोदाडे असतील, आम्ही गेलो होतो ते तिथं फक्त आपल्या नगराचा विकास करण्यासाठी, आपल्या मंगळवेढा नगरीचा विकास करण्यासाठीच गेलो होतो. जे खाणारे होते, ज्यांना फक्त स्वतःची घरं भरायची होती, त्यांनी ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीने भरून घेतलेली आहेत आणि ते तुम्हाला माहिती आहे. त्यांच्या संकल्प मेळाव्यात असं काहीतरी मी ऐकलं की कुणीतरी एक जण आलेले, कुणीतरी त्यांच्या दृष्टीने महान असतील ते, ते म्हणले वाटतं की जर सत्ता जर ज्या ज्यांची सत्ता असेल तेच तुम्हाला निधी देतील, तर आपण आम्ही त्यांची सत्ता राहू दिली तर ना, आम्ही त्यांची सत्ताच उलथून लावणार आहे आता, की जे आता सत्ताधारी आहेत त्यांचे, आणि आमची इथं महाविकास आघाडीची सत्ताच आम्ही तिथं स्थापन करणार आहोत. मी एवढं बोलते आणि माझे दोन शब्द संपवते आणि तुम्हाला सर्वांना मी एक प्रेरणा देते की आपण सर्वजण निवडून येणार आहोत, पण त्यासाठी आपण सर्वांनी अजून प्रयत्न करायचे. आपली लढाई थांबलेली नाहीये, आपण लढत राहायचं आणि शेवटच्या क्षणापर्यंत आपण व्यवस्थित नियोजन करून हे मतदान करून घ्यायचंय. धन्यवाद.